बातमी आपल्या हक्काची शिवसेनेचे नेते जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सागरजी पाटील यांच्यावरती काल एक वेगळ्या पद्धतीने भ्याड हल्ला करण्याचं नियोजन केलं होतं सुदैवान सागर पाटील गाडीमध्ये नव्हते मला शंका या ठिकाणी असे मित्रांनो की एकोणीस एकोणतीस ही पाटील कुटुंबातील सगळेजण गाडी वापरतात ह्या नंबरची गाडी हा सागर पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता त्यांचा विजय पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता किंवा सागर पाटलांच्या बंधूवरती होता का दस्तखुद्द बापूवरतीच हल्ला करायचं नियोजन होतं याची या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या युवकांना शंका आहे शिवसैनिकांना शंका आहे मला एवढं या ठिकाणी म्हणायचंय की काही गाड्यांना असं वाटायला लागले एवढ्या गुद्ध्या हो व्हायला लागले की आम्ही काहीतरी वेगळं करतोय आम्ही काहीतरी गुंड आहे आम्ही कोणतरी वेगळा आहे आमच्याकडे आहे आम अशा पद्धतीचं कोणाच्या जर डोक्यात ये लागले आणि जरी दगड फेकणाराचं हात दिसत असला आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तर त्याच्या पाठिमागं जे सडक डोकं आहे ते प्रशासनानं लवकर त्वरित शोधून काढावं जर प्रशासनानं आज या ठिकाणी आमचा नेता बापू आहेत सागरजी पाटील आहेत यांच्यावरती हल्ला करणे इतपत काही जणांची मदत जाते याचा अर्थ तालुक्यातून लो बरच लोकांचा पाठिंबा त्याला असू शकतो याची आम्हाला शंका आहे सगळ्याला शंका oh! आहे इसा या गोष्टीबद्दल आम्हाला ही शंका आहे काल शंभूराज देसाई साहेब असतील या ठिकाणी शिवसेनेचे आमचे श्रीकांत असतील या सगळ्यांनी सागरजी पाटलांना कॉल केला बापूंना कॉल केला बापूंनी अगदी दवाखान्यातलं काम सोडून सुद्धा या ठिकाणी बापू आज पुन्हा तालुक्यात माघारे आलेत हा दगड सागर पाटलाच्या गाडीवर आहे तर सगळ्या शिवसैनिकाच्या हृदयवर दगड मारलेला आहे याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी मला एवढंच या ठिकाणी प्रशासनाला पत्रकार मित्रांना सांगायचं आहे की दगड टाकण्याची संस्कृती या तालुक्याला नव्हती दगड कुणीही हातात घेतला नव्हता पण निश्चितपणे दगडांना सुरुवात तुम्ही केली आहे हे खूप तालुक्याच्या विकासाचं धोरण नाही ज्या माणसानं दगड टाकलाय त्याला माझं आहे ज्याच्या डोक्यानं हा दगड या ठिकाणी टाकला एवढंच सांगणं आहे दगड झेलण्याची या शिवसैनिकाची क्षमता आहे प्रशासनाला हात जोडून विनंती आहे दोन दिवसामध्ये ज्या गड्यानं दगड टाकला आणि ज्या डोक्यानं हा दगड टाकायला हवला त्या दोघांचाही शोध लावा आणि या तालुक्यापुढं दूध का दूध आणि पाणीचं पाणी करा नसल तर शिवसेना युवा सेना या तालुक्यात गावागावात दारा रस्त्यावरती अंगणात एवढी मोठी आंदोलन उभा करत एवढा मोठा तांडव उभा करल की तुम्हाला तुमच्या दोन पिढ्या सुद्धा इसारणार नाही त्या हा दगड तुम्ही शिवसेनेवरती मारलाय आमच्या नेत्यावरती दगड मारलाय हा दगड खपवून घेतला जाणार नाही आणि तालुक्यातल्या सगळ्या तळागाळातल्या गावखेड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत आमचं सांगणं आहे की सागरभाईच्या गाडीवरती दगड मारून सुरुवात त्यांना केली आहे पण तालुक्यातल्या एकाही कार्यकर्त्याच्या डोक्याच्या केसालाही धक्का लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे दोन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो या ठिकाणी शिवसेनेच्या युवासेनेच्या वतीनं दोन दिवसात या प्रकरणाचा छडा लावला ठीक नसेल तर तालुक्यातनं सगळ्या शिवसैनिकांनी या सांगोल्याच्या चौकात येऊन एवढा मोठा तांडव करायचा आहे की शिवसेना काय असते की प्रशासनाला आणि या दगड टाकणाऱ्या घड्याला सगळ्याला दाखवून द्यायचे आणि हा जो हल्ला केलाय हल्ल्याचा आम्ही जाहीर या जा ठिकाणी निषेध करतो आपण सगळ्या शिवसैनिकांनी प्रशासनाला दिसेल अशी घोषणा देऊन निषेध करायचा आहे छत्रपती शिवाजी महाराज की आणि मी एवढी मागणी करतो एकोणीस एकोणतीस सागर पाटील तुमची गाडी आहे विजयदांदा गाडी आहे तुमच्या कुटुंबांची गाडी आणि दस्तकुद आमचे नेते सुद्धा एकोणीस एकोणतीस गाडी आहे नेत्यावरती शिवसेनेचा लोक असणाऱ्या नेत्याच्या गाडीवरती नेत्याचा प्रेम करणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागून देऊन चालणार नाही ती सगळी जबाबदारी आम्ही शिवसैनिकांची राहील आणि मी या ठिकाणी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती करतोय बापूंना तर संरक्षण आहे पण बापूच्या संपूर्ण कुटुंबियांना सागरजी पाटील त्यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण द्या तालुक्यातल्या वेगळ्या विचाराचं सडकं राजकारण कुठंतरी चालू आहे आमच्या लक्षात याय लागले आणि अशा या प्रवृत्तीने जेणे केला त्याचा जाहीर निषेध करतो या कुटुंबाला पोलीस प्रशासनानं संरक्षण द्यावं आणि दोन दिवसात छडा लावावा की आम्ही या ठिकाणी विनंती करतो एक शत्रू ज्यांच्याकडे बघितलं तर वाटू शकतो की या माणसाचे शत्रू असणं शक्यच नाही असे सागर पाटील यांच्या गाडीवर काल जो हल्ला झाला त्याचा मी सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि सांगोला शांतता कमिटीच्या वतीनं पहिल्यांदा जाहीर असा निषेध करतोय कारण एक व्यक्तिमत्व कसं असावं हे सागर पाटलाकडे पाहिलं तर लक्षात येत पाच वर्षाची आमदारकी असेल वडिलांचं जन्मापासूनच राजकारण असेल कुठेही कोणत्याही माणसाला न दुखवण्याला हा हा माणूस आणि आज या माणसाच्या गाडीवर जो हल्ला होतोय आणि हे गेल्या वीस तारखेच्या मतदानानंतर अगदी पंधरा ते वीस दिवसात हे करत आहे हे खरंच तालुक्याच्या तालुक्याला कधीही भूषाणं नाही आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे गेल्या पंचावन्न वर्षाचं राजकारण असेल असेलच पाच वर्षाचं राजकारण असेल कुठल्याही शिवसैनिकच काय तर सांगोल्यातल्या कुठल्याही सांगोल तालुक्यातल्या कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला कुठेही दगा फटका झालेला नाही आणि आज जर सागर पाटलांवरती दगा होत असेल सागर पाटलांच्या गाडीवर दगड टाकला जात असेल तर निश्चितपणानं या सांगोला तालुक्यातला सर्वसामान्य <Bellum> माणूस सर्वसामान्य महिला सर्वसामान्य विद्यार्थी सुरक्षित नाही आणि त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची आणि नूतन आमदार साहेबांची आहे शांतता कशी ठेवायची कशी राबवायची आपल्या लोकांना कसं शांत करायचं या प्रशासनाला कसं राबवून घ्यायचं ही सगळं नियोजन त्यांनी करावं आणि अशा पद्धतीची घटना पुन्हा होणार नाही आणि ज्यांनी ही घटना केली त्याला तात्काळ लोकांच्या समोर हजर करावं अशा प्रकारची विनंती करतोय आणि या घटनेचा जा जाहीर असा निषेध करतो सूचना आहेत की कसल्याही परिस्थितीचा याचा तपास लागला पाहिजे छडा लागला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सगळे सीसीटी पुढे तपासलेले आहे आता हे तपासणार आणि लवकरात लवकर ते जे कोण आहे त्याला मी शोधून काढू असे मी आश्वासन निवेदन आले माझ्या वरिष्ठांशी मी चर्चा करून बापूश याच्याशी यांच्याशी बोलतो सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा